नमस्कार. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा घोषवाक्य आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, जी की दहा शब्दांपेक्षा कमी आहे. चला तर करूयात सुरुवात. सुखी जीवन जगण्याचा एकच नारा, सुशिक्षित करूया समाज सारा. माता होईल शिक्षित तर कुटुंब राहील सुरक्षित. आधी विद्यादान मग कन्यादान. आमची शाळा असावी सुंदर, जेथे मुले मुली होतील साक्षर. जो राही निरक्षर तो फसे निरंतर. शिक्षित परिवार सुखी परिवार. ज्ञानज्योती लावू घरोघरी, दूर करू निरक्षरता सारी. अज्ञानात आपली अधोगती, शिकण्यातच आहे खरी प्रगती. स्वावलंबी होण्याकरिता शाळेत जावे शिकण्याकरिता. मला जायचंय शाळेला, नवं काहीतरी शोधायला. सुखसमृद्धीचा झरा, शिक्षण हाच मार्ग खरा. मुलगा मुलगी एक समान, द्यावे त्यांना शिक्षण छान. ज्योतीने ज्योत पेटवा, साक्षरतेची मशाल जगवा. राहू आपण एकोप्याने, देश घडवू शिक्षणाने. नर असो वा नारी, चढा शिक्षणाची पायरी. शिक्षणाचा स्रोत आनंदाची ज्योत. शिक्षणाची संधी वंचितांना देऊ, विकासाची गंगा घरोघरी नेऊ. ध्यास हवा शिक्षणाचा, विकास होईल तुमच्या गावाचा. शेताला पिकवू, मुलांना शिकवू. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला जर ही घोषवाक्य आवडली असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.